श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण बघणार आहे की गुरु कुणाला म्हणतात, गुरूंचे स्वरूप काय, गुरु व्यवहारात कसे असतात, सद्गुरू कोणाला म्हणतात, या सगळ्यांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आपण बघणार आहे की गुरु कुणाला म्हणतात, गुरूंचे स्वरूप काय. तर याचा उत्तर असे आहे की गु म्हणजे गुप्त आणि रू म्हणजे रूप. आत्म्याचे गुप्त रूप साधकाला दाखवणारा, साधकाच्या अनुभवास आत्मरूप आणून देणारा म्हणजे गुरु. आत्म्याचे गुप्त अंग जो दाखवतो तो गुरु. गुरुपद म्हणजे तत्पद. आता तत्पद म्हणजे काय? तर तत्पद म्हणजे स्थूल, सूक्ष्म, कारण व महाकारण या चार देहांच्या पलीकडे असणारे आत्मतत्व. तत्पद म्हणजे सतपद. आता सतपद म्हणजे काय? तर सतपद म्हणजे चितपद. म्हणून गुरु हे चैतन्यरूप आहेत व त्यांचे पदही चैतन्यरूप आहे. चैतन्य हेच गुरुचे स्वरूप आहे. गुरु हे देहातीत व चैतन्यरूप असतात. निरुपराधिक जीवन हेच त्यांचे खरे स्वरूप. गुरु हा सत्तारूप आहे. गुरु सोहमरूप आहे. सोहममधील आकाश म्हणजे चिदाकाश. चिदाकाशात आत्मा तेजोरूपाने आहे. तेच गुरुचे खरे स्वरूप आहे. तेथेच गुरूंचा वास असतो. तर गुरूंबद्दल जेवढे सांगायचे तेवढे कमी आहे आणि जितकी महती आपण गुरूंची गाऊ तितकी कमी आहे. तर थोडक्यात सांगायचे म्हणजे गुरु म्हणजेच आपल्याला जो आत्म्याचे गुप्त रूप दाखवतो तो म्हणजे गुरु. तर आता गुरु हे व्यवहारात कसे असतात, त्यांची आपल्या जीवनात काय आवश्यकता आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत. तर ज्याला मी गुरु आहे असं वाटत नाही तोच गुरु. दुसऱ्याला गुरुत्व देतो म्हणूनच तो गुरु. ज्याला आपला शिष्य मोठा व्हावा असे वाटते तोच खरा गुरु. खऱ्या गुरुला स्वतःच्या शिष्याचा मोठेपणा पाहून आनंदच व्हावयास पाहिजे. खऱ्या गुरुचे अंतःकरण अतिशय मोठे असते. देहातीत, दृश्यातीत अशा आत्म्याला दाखवण्यासाठी गुरूंची आवश्यकता आहे. त्यासाठी त्यांची कृपा हवी आहे. गुरुकृपेने शिष्याच्या मनाचा तोल कधीच ढळत नाही. गुरुविना चैतन्याचा अनुभव येत नाही. गुरूंचा चैतन्यरूप हात मस्तकावर आला तर आत्मसाक्षात्कार होतो. म्हणून गुरुपेक्षा मोठे जगात अन्य कोणीही नाही. सद्गुरू कोणाला म्हणतात आणि त्यांचे खरे स्वरूप कोणते आहे? तर सत अशा स्वरूपास दाखवतो तो म्हणजे सद्गुरू. देह हे सद्गुरूंचे खरे स्वरूप नव्हे.
सद्गुरू म्हणजे केवळ देहाकृती नव्हे, निखळ चैतन्य म्हणजेच सद्गुरू. सोहांच्या स्वरूपात सद्गुरू नटलेले आहेत. चितशक्ती, चैतन्य, सद्गुरू हे सर्व एकच आहेत. सद्गुरू त्रिगुणांचे अतीत असतात. सोहमकडे ध्यान लागले पाहिजे. साधनाच्या अभ्यासात राहिल्याशिवाय सोहम रूपाची ओळख होत नाही. तर सोहम रूप म्हणजे काय? तर स्वतःची स्वतः म्हणजे स्वतःच्या आत्म्याची स्वतःला ओळख करून देणे. या देहात जो आत्मा आहे त्या आत्म्याशी शरीराची ओळख करून देणे. तो आत्मा आपल्याला जाणून घ्यायचा आहे आणि ते आपल्याला गुरूंच्या माध्यमातून आपण प्राप्त करू शकतो, ते साध्य करू शकतो. चैतन्यरूप सद्गुरूंची पावलेसुद्धा चैतन्यरूपच आहेत. सहस्रदलात जी सोहम गती आहे ती गती म्हणजेच सद्गुरुचरण, तेच चरण गतिरूप आहेत. ब्रह्मानंदम परमसुखदम असं आपण म्हणतो. तर या श्लोकात सद्गुरूंचे खरे स्वरूप सांगितलेले आहे. ते असे आहे की ज्यात ब्रह्मानंदाची प्राप्ती आहे, जे अखंड सुख आहे, ज्या ज्ञानातून ज्ञान आणि अज्ञान यांची उत्पत्ती आहे, जे द्वैतापलीकडे आहे, जे आकाशाप्रमाणे अमाप व अगोचर आहे, जे सर्वात साक्षीरूपाने आहे, ज्यात चंचलता नाही, जेथे भाव नाहीत, जे त्रिगुणरहित आहेत, असे सद्गुरूंचे स्वरूप आहे. सद्गुरूशिवाय दुसरा देव नाही. म्हणूनच म्हणतात देवापेक्षा पण मोठा जर असेल तर तो गुरु आहे. म्हणून आपल्या जीवनात एक तरी गुरु असायला पाहिजे. आपली आई, बाबा, माता पिता सोडल्यानंतर पण आपल्याला एक गुरुची आवश्यकता असते आणि तो गुरु प्रत्येकाने आपल्या आयुष्यात बनवायला पाहिजे, त्यांचे आचरण करायला पाहिजे, तरच आपले आयुष्य सफल होईल आणि आपल्या आत्म्याशी संवाद होईल, जेणेकरून आपल्याला मोक्षप्राप्तीकडे जाण्याचा मार्ग आपला सुलभ होईल. सद्गुरू व कल्पवृक्ष यांच्यात काय फरक आहे? तर कल्पवृक्ष म्हणजे आपल्याला माहीत आहे, आपण शिकलेलो आहे की कल्पवृक्ष म्हणजे मनातील इच्छा, मनो इच्छा पूर्ण करणारा वृक्ष म्हणजे कल्पवृक्ष. तर सद्गुरू व कल्पवृक्ष यातील फरक असा आहे की कल्पतरू जे मागेल ते देतो. कल्पतरू आपल्या देण्याने जीवाचे हित होईल की अनहित हे पाहत नाही. तसे सद्गुरूंचे नाही. सद्गुरू शिष्याला फक्त आपल्या हिताचेच तेवढे देतात. आता आपण म्हणतो आपण खूप भक्ती करतो, आपण आपल्या गुरूंचा मान सन्मान करतो, आपल्या गुरूंची भक्ती करतो, सेवा करतो. आता स्वामी महाराजांचे उदाहरण, आपण स्वामी सेवा करतो, आपण 11 गुरुवार करतो, पण कधी असं होते की आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही. पण सद्गुरू म्हणजे आपले गुरु हे आपल्याला तेच देत असतात जे आपल्यासाठी योग्य आहे आणि ती वेळेतच आपल्याला मिळणार आहे आणि जे आहे त्यापेक्षा अधिक आणि चांगलंच आपले स्वामी आपल्याला देणार आहेत. म्हणून आपल्याकडे जो स्वामींवरचा विश्वास आहे तो प्रबळ असायला पाहिजे आणि श्रद्धेत कमतरता न पडता आपल्याला स्वामींवरचा विश्वास हा कायम ठेवायचा आहे आणि स्वतःची सहनशीलता वाढवायची आहे. सद्गुरू आपल्याला योग्य वेळेत योग्य ते आपल्या पदरात घालतातच. म्हणून सद्गुरू शिष्याला फक्त आपल्या हिताचेच देत असतात. गुरु किंवा सद्गुरू हे कोणते कार्य करतात, त्यांचे सामर्थ्य काय आहे? तर चैतन्य हे सत्तारूपाने सर्वत्र भरून आहे हे दाखवण्याचे काम सद्गुरू करतात. सद्गुरू आत्मसाक्षात्काराची वाट दाखवून देतात, परंतु वाटचाल ही ज्याची त्यालाच करावी लागते. सद्गुरूंच्या शिवाय नामाची प्राप्ती नाही. आम हा सद्गुरू कृपेचा विषय आहे. सद्गुरूंच्या सारखे उदार जगात दुसरे कोणी नाही. सद्गुरू हे फार दयाळू असतात. हा जीव साधन करणारा आहे एवढे त्यांच्या दृष्टीस यायचाच अवकाश. ते कृपा केल्या वाचून राहत नाहीत. आपल्या शरीराला व मनाला विश्रांती लागते, तशीच प्राणालाही विश्रांती लागते. प्राण म्हणजे काही भाड्याचे घोडे नव्हे. प्राणाला विश्रांती देण्याचे सामर्थ्य सद्गुरूंच्या जवळ आहे, म्हणून त्यांना प्राणेश्वर सुद्धा आपण म्हणतो. आता आपण जाणून घेऊयात की शरीर आणि वायू यांचा संबंध काय आहे. तर वायुलहरी हे जीवनाचे माध्यम आहे. वायुलहरी इतके निकटचे नाते जगात नाही, कोणतेच नाही. पंचमहाभूत एकत्र येऊन हे शरीर बनते. हे माझे शरीर आहे ही जाणीव ज्यामुळे होते ते शरीराच्या आतले वारे मात्र वेगळे आहे. ज्याने शरीर उभे केले, ज्याच्यामुळे मीच देह आहे असे खरे खोटे काहीतरी वाटते, ज्याच्या अभावी मी देह आहे ही जाणीव उरत नाही असे वारे आपल्या शरीरात खेळते आहे. ते काय बाहेरच्या पंचमहाभूतातील वाऱ्यासारखे आहे की पंख्याच्या वाऱ्यासारखे आहे की टायरीत भरलेल्या वाऱ्यासारखे आहे? ते वारे अगदी वेगळे आहे, या सगळ्यांपेक्षा वेगळे. ते वारे चैतन्यरूप वारे आहेत. त्याची जाणीव आपल्याला असत नाही. ती जाणीव करून देण्याचे कार्य संत करत असतात, गुरु करत असतात. वाऱ्याच्या दर्शनाकरता वाऱ्याचीच जरुरी असते. बाहेरील वारा बंद झाला की आतील वारा सुरू होतो. वायूची व मनाची गाठ पडली की मनाचे मनत्व राहत नाही. अंतर्बाह्य वायू लहरीची प्रचिती ज्याची त्यानेच घ्यावयाची आहे. वायूशी लहरीचे तादात्म्य हाच परमार्थ. ब्रह्माचे स्वरूप शब्दांनी कशा प्रकारे सांगता येते? ब्रह्म हे सच्चिदानंद आहे. सच्चिदानंद म्हणजे सत, चित आणि आनंद.
किंवा अस्ति, भाती आणि प्रिय. सत म्हणजे अस्तित्व, सत्वा विलास म्हणजे चित. सत म्हणजे चित मिसळले की आनंद. अस्तित्व आणि चैतन्य असेल तरच आनंदाचा अनुभव येतो. चित प्लस आनंद म्हणजेच सत आहे. म्हणजेच चैतन्य असून आनंद असल्यास सत असलेच पाहिजे. आनंद प्लस सत म्हणजेच चित आहे. म्हणजे सल्ला आनंद असेल तर तिथे चित असलेच पाहिजे. ब्रह्म म्हटले की तेथे माया आली. जे मायेत आहे असे दिसते, पण जे मायेच्या तडाख्यात सापडत नाही तेच ब्रह्म आहे. खरे व खोटे जेथे समजत नाही व ज्यास खरे किंवा खोटे असे काहीच म्हणता येत नाही, असे जे निरपेक्ष स्थान तेच ब्रह्म होय. ब्रह्म म्हणजेच माया आहे. भूमितीतील एक बिंदूप्रमाणे ब्रह्म आहे. भूमितीत बिंदू हे एकापुढे एक ठेवले की रेष तयार होते. आपल्या जिओग्राफीमध्ये पाहिलंच आहे की एक पॉईंट ठेवला की ते एक पॉईंट म्हणजे एक डॉट म्हणजे ब्रह्म आहे आणि डॉट डॉट जर जोडत गेले तर त्याची एक लाईन तयार होते. तर ते लाईन म्हणजेच माया आहे. माया कळली तर तो एक जो डॉट असतो त्याला लांबी नसते, रुंदी नसते, खोली नसते, तो बिंदू. आता तू सद्गुरू शोधून पाही तीनदा असे त्यांनी लिहिलेलं आहे. याचा अर्थ तीन गुरु करावयाचे असा नाही, तर एकाच गुरुचे स्थूल, सूक्ष्म व चैतन्य रूप हे शोधावायचे आहे. सद्गुरूंच्या बद्दल व्यक्तिनिष्ठेलाच जास्त किंमत आहे. त्यामुळे शिष्याची सर्व जबाबदारी सद्गुरूंवरच पडते. सद्गुरूंचे विषयी आपली जशी भूमिका, निष्ठा असेल त्याप्रमाणे फळ मिळते. म्हणून आपले असे कधीही वर्तन नसायला पाहिजे की ज्याने आपल्या गुरूंना त्रास होईल. कारण जे कर्म आपण करत असतो त्याचा त्रास, जे आपण वाईट वागत असतो त्याचा त्रास आपल्या गुरूंना होत असतो आणि आपल्याला आपल्या गुरूंना त्रास होऊ नये यासाठी योग्य आणि जे चांगले आहे त्या पद्धतीने आपल्याला कर्म हे आपल्या आयुष्यात करायचे आहे. शिष्याने स्वतःची भूमिका स्वतःच तयार केली पाहिजे. गुरु कळला पाहिजे, गुरुभक्ती व्हायला पाहिजे. दुसरे संत कितीही मोठे असले तरी आपले सद्गुरू आपल्याला सर्वाहून मोठे वाटले पाहिजेत. मरणाच्या वेळी परमेश्वराचे नाव आड करण्याचे सामर्थ्य ज्याच्याजवळ येते तो गुरुपुत्र किंवा शिष्य. ज्याची परीक्षा घेण्यास काही शिल्लक राहिले नाही तो सतशिष्य. स्वतः काही न करता अनुभव येत नाही, म्हणून दुसऱ्या गुरुकडे जाणे हे अयोग्य आहे. गुरुचा अनुग्रह घेऊन वाटेल ते करणाऱ्याला तो अनुग्रह कसा फलदायी होईल?
माणसाची आपल्या सद्गुरूंविषयीची भावना कायम राहत नाही आणि म्हणूनच त्याला अनुभव देखील येत नाही. तात्यासाहेब कोडनीस महाराज म्हणत असतात, अनुग्रह घेतल्या दिवसापासून 7 दिवसांपर्यंत अनुग्रह घेण्यापूर्वी सद्गुरूविषयी जी भावना होती ती जर कायम राहील तर तो मनुष्य मुक्त होईल. सद्गुरूंचेवर जशी निष्ठा असेल त्या प्रमाणात साधन होते आणि ज्या प्रमाणात साधन होते त्या प्रमाणात साक्षात्कार होतो. गुरु शिष्यांचा संबंध हा असा संबंध आहे की त्याला तोड नाही. त्याच्या इतका निकटचा संबंध दुसरा कोणताही नाही. गुरु शिष्य हे चैतन्याचे द्वारा एकरूप होतात. तोच आत्मसंबंध म्हणजेच दोन आत्म्यांचा संबंध आहे. पूर्वपुण्य शुद्ध असेल तरच सद्गुरूंची गाठ पडणार. जर जीव हा तितकाच अधिकाराचा असेल तर सद्गुरू त्याच्यासाठी आपण होऊन धावत येतात. म्हणून आपल्याला योग्य गुरु आपल्या जीवनात योग्य गुरु आपल्याला बनवायला पाहिजे आणि असे कर्म करायला पाहिजे की जेणेकरून आपल्या गुरुला कोणताही त्रास होणार नाही. आणि अपेक्षेची भावना न करता जे काही दिले आहे त्याबद्दल आभार व्यक्त करून आपण गुरूंची सेवा करायला पाहिजे. गुरु आपोआप आपल्याला जे आपल्यासाठी योग्य आहे ते वेळेत आपल्याला नक्की देतात. एखाद्या शिष्याबद्दल सद्गुरूंना प्रेम वाटते याला दृश्य कारण काहीच असत नाही, परंतु त्यात पूर्वजन्मीचे काहीतरी धागेदोरे असतात हे निश्चित. एखाद्या शिष्याची सद्गुरूचेवर दृढ निष्ठा असते. गुरु त्या शिष्यावर अधिक प्रेम करतात व त्याच्या कृपेने शिष्याच्या साधनात लवकर प्रवेश होतो. सद्गुरूंनी ज्याला आपला म्हटला त्या जीवाला ऐहिक व पारमार्थिकदृष्ट्या काहीच कमी पडत नाही. तर आपण म्हणतो मी स्वामी सेवेत आले, मी सेवेकरी झाले, परंतु प्रत्यक्षात महाराजांनी आपल्याला संधी दिलेली आहे की तुम्ही माझी सेवा करा. आपल्याला शिष्य म्हणून घेण्याची पात्रता आपल्यात दिसली त्यांना, म्हणून आपण स्वामी सेवेत आलो आहे. सद्गुरू आपल्या शिष्यांना आपल्यापेक्षा कनिष्ठ मानित नाहीत, त्याला शिष्य आत्मरूपच दिसतो. नियम असा की सद्गुरूंनी सांगितलेले साधन शिष्याने निष्ठेने केले पाहिजे, तरच परमार्थातील अनुभव येतात. सद्गुरू अनुग्रहाच्या वेळी शिष्याचा अहंकार घालवितात, पण आपण तो पुन्हा आपल्याला चिकटवून घेतो. मग सद्गुरूंनी सांगितलेले साधन कसे जमणार? सद्गुरू संपूर्ण समाधान देतात, परंतु आपण ते बिघडवून टाकतो. गुरूंशी वितंडवाद करणे हा मूर्खपणाच आहे. सद्गुरूंची आज्ञा भंग करणे हा दोष आहे. गुरुची विद्या गुरुलाच फळली असे होऊ नये.
व कुठून शिष्याला बोध केला असे गुरुला वाटण्याचा प्रसंग पण येऊ नये. जीवाचा स्वभाव असाच आहे की आपले अंतःकरण खरेखुरे सद्गुरू रूपांशी प्रगट करावे असे त्याला वाटत नाही. सद्गुरूंचे अंतःकरण ओळखून त्यांची उपासना केली तरच जीवाला खरेखुरे समाधान आहे. एखादा शिष्य सद्गुरूंनी सांगितलेले ऐकत नसेल तर त्याची काय गत होईल ही शब्दात सांगता येणार नाही. सद्गुरूंनी सांगितलेले साधन शिष्य करीत राहिला तर सद्गुरूंना आनंद होतो. शिष्याने नामरूपाची ओळख करून घेतली की गुरुला धन्यता वाटते. शिष्याच्या कीर्तनेनेही गुरुला खरा आनंद होतो. नामस्मरणाने गुरुला आनंद होतो. आपल्यापेक्षाही आपले शिष्य अधिकारी व्हावेत असे खऱ्या गुरुला वाटत असतं. ज्या गुरुला शिष्याकडून झालेला पराभव आवडतो तो गुरु खरा. गुरुचा मोठेपणा शिष्यावर नुसता गुरु अधिकारी असून चालत नाही, त्याचा शिष्यही अधिकारी व योग्यतेचा पाहिजे. म्हणजेच दोघांनाही मोठेपणा मिळतो. परमार्थातील कोणतीही गोष्ट सतत चालवायची असेल तर सद्गुरूंच्या सामर्थ्याची सत्ता व शिष्याचा निश्चय या दोन गोष्टी आवश्यक आहेत. या दोन गोष्टी नसतील तर कोणतीही गोष्ट कायम चालू राहणार नाही. शिष्याचा निश्चय आहे पण सद्गुरूंची सत्ता नाही, किंवा सद्गुरूंची सत्ता आहे परंतु शिष्याचा निश्चय नाही, अशा दोन्ही स्थितीत कोणतीही गोष्ट सातत्याने चालणार नाही. परमार्थात गुरुकृपेची आवश्यकता काय आहे? तर सद्गुरुकृपेशिवाय परमार्थ एक पाऊल देखील पुढे पडणार नाही. ज्याच्यावर सद्गुरूंची कृपा असेल त्यालाच आत्मसुखाचा लाभ होणार आहे. आत्मानुभवनासाठी, आत्मा अनुभवण्यासाठी गुरुकृपेचीच आवश्यकता असते. म्हणजे तो मीडिएटर जो म्हणतो आपण, ते गुरु आहेत, आपला आत्मा आपल्याला अनुभव करून देण्यासाठी. उन्मन होण्याचा मार्ग गुरुकृपेशिवाय सापडत नाही. कृपा झाल्यावर साधन सिद्धीस वेळ लागत नाही. गुरुकृपेशिवाय जीवनात विश्रांती नाही. गुरुकृपेने न घडणाऱ्या गोष्टी घडतात. गुरुकृपा ही अलौकिक आहे. उपदेश किंवा अनुग्रह हे दोन्ही होण्यास गुरु व शिष्य एकत्र येण्याची आवश्यकता असते, परंतु कृपेचे तसे नाही. कृपा कुठूनही करता येते. गुरु दिल्लीला असो व शिष्य मुंबईला असो, गुरु तेथून कृपा करू शकतो. सद्गुरू सांगलीला व शिष्य लंडनला असला तरी गुरुकृपा होऊ शकते. सद्गुरूंची कृपा काय करते व काय न करते हे सांगता येणार नाही. देहातीत असणारे गुरु हे देहबाधा असणाऱ्यावर कशी कृपा करणार? चार देहांच्या लाकडी ठोकळ्यांना जोपर्यंत आपण चिकटून आहोत तोपर्यंत गुरुकृपेचा विजेचा झटका बसणे शक्य नाही. सद्गुरूंची कृपा सहजासहजी होत नाही. त्याला खडतर साधनेच्या अभ्यासाची आवश्यकता आहे.
ज्या प्रमाणात साधनाचा अभ्यास त्या प्रमाणात सद्गुरुकृपा होणार. शिष्याने आपली भूमिका बनवली की गुरुकृपा होते. निष्ठेशिवाय गुरुकृपा नाही. ज्यांच्यावर एकदम कृपा झाल्यासारखी वाटते त्यांनी मागे अभ्यास केलेला असतो, त्यांच्या मागच्या जन्मीतले काहीतरी पुण्य असेल. ज्याची पूर्वपीठिका भक्कम आहे त्याच्यावर एकदमच कृपा होते. गुरुकृपा ही कोणावर कशी व केव्हा होईल हे सांगता येणार नाही. कृपा असेल तर नामगती व प्राणगती एकच होते. सद्गुरुकृपेने अवस्था बदलली की आपोआप चैतन्याकडे वृत्ती वळते. चैतन्याची खेच सुरू होणे हा गुरुकृपेचा पहिला अनुभव आहे. जीव, नाम व ब्रह्म हे एकरूपच आहेत, परंतु त्यांची ओळख व्हावयास सद्गुरुकृपा पाहिजे. अनुभव घ्यायचा असेल तर चैतन्याने माध्यम सापडले पाहिजे, चैतन्याचे माध्यम सापडले पाहिजे. त्यासाठी सद्गुरूंची गाठ पडायला पाहिजे आणि त्याची कृपा व्हायला पाहिजे. तर यासाठी गुरु, सद्गुरू हे आपल्या जीवनात अतिशय मोलाचं काम, मूल्याचं काम आपल्या जीवनात ते करत असतात. म्हणून आपल्याला गुरु आपल्या आयुष्यात हवे असतात. गुरूंची आवश्यकता आपल्या जीवनात आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.